नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आज आपण आलो आहे पंचकृषीमधील वरुडमधल्या निलेश भाऊ मगर्दे यांच्या शेतात. आपल्यासोबत त्यांची दिवाणजी आहे. ते आपल्याला इथून पाच सहा दिवसा अगोदर आले होते आपल्या दुकानमध्ये आणि त्यांनी गव्हाची व्हेरायटी लावली आहे गंगा कावेरीची सत्याहत्तर सत्याहत्तर. त्या म्हणजे पिवळेपणा होता फवारणी करण्याच्या अगोदर आणि त्या आपल्याकडे आल्यानंतर आपण त्यांना फक्त एक फवारणी सजेस्ट केली मल्टीप्लेक्स कंपनीची. एक विशेष म्हणून फंगीसाईड आहे आणि एक क्रांती म्हणून कंप्लीट प्लांट फूड नावाचं औषध आहे आणि एक तिसरं लिक्विड एन नावाचं औषध आहे मल्टीप्लेक्स. यामध्ये तीन प्रकारचे नायट्रोजन आहे. तुम्ही तुमचा परिचय सांगा अगोदर.
मी गणेश विष्णूजी धाडसे, राहणार वाठोडा, निलेश भाऊ मगरचे दिवाणजी. आम्ही चार दिवसाच्या अगोदर दुकानात गेलो तेव्हा आमचा गहू पिवळा सट पडला होता. आणि साहेबाला विचारलं, सांग सांगितलं साहेबाला विचारलं आम्ही, साहेब म्हटलं आमचा गहू पिवळा पडला, याच्यावर काय करा, उपाय काय सांगा. तर साहेबांना आम्हाला हे तीन औषध दिला आणि फवारणी केली त्यांची. फवारणी केली त्या ती तिसऱ्या दिवशी आम्हाला रिझल्ट भेटला. पिवळा गहू हिरवा कंच दिसून आला आता आम्हाला.
आणि खालून फुटवे कसे येत आहे पहिल्यापेक्षा?
ब- भरपूर जायबात हे म्हणजे भादवे काढले आहे त्या गव्हाने.
आणि क्वालिटी कशी झाली आहे गव्हाची?
क्वा क्वालिटी हिरवी कंच आहे आणि हिरवा कंच गहू आहे आणि पहिल्यापेक्षा हिरवटपणा जास्त आली आता.
बघू शकता तुम्ही शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगत आहे गव्हामध्ये कसा फरक झाला आहे आपण शेतकऱ्याकडून जाणून घेतला आहे.
तुम्ही काय म्हणू शकता जय गुरुदेवबद्दल?
जय गुरुदेव कृषी केंद्राबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
कृषी केंद्र.
आम्हाला भरपूर चांगली माहिती भेटली त्या दुकानातून.
हा, आणि
दुकानातून माहिती भेटली, रिझल्ट तिसऱ्या दिवशी रिझल्ट दाखवला.
आणि बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
गुरु गुरुदेव कृषी सेवा केंद्रामध्ये जा, तिथून औषध आणा आणि मार्गदर्शन चांगलं आहे.
ओके.
यांच्या बग संत्रा बगीच्याची ट्रीटमेंट मागल्या वर्षी चालू केली होती. आम्ही बिग बास्केटला संत्रे विकले होते माझ्या घरच्या शेतातले. निलेश भाऊ मगरच्या मंडीमध्ये ती कंपनी काम करते, बिग बास्केट टाटाची कंपनी आहे. शेतकऱ्यांना ग्रेडिंगनुसार उत्तम भाव मिळवून देतात. चांगलं काम आहे. निलेश भाऊच्या मंडीमध्ये ज्या कंपनीचं काम आहे ते एकदम व्यवस्थित आहे आणि चांगले शेतकऱ्याचे पैसे भरून देतात. तर तिथे आम्ही संत्रा टाकल्यानंतर त्यांना जे क्वालिटी पाहायला भेटली माझ्या घरच्या संत्र्याची, ते पाहून ते आपल्याकडे जुळले आमच्या दुकानामध्ये मार्गदर्शन घेण्याकरता. त्यांची ट्रीटमेंट आपण मागल्या वर्षी चालू केली. हा त्यांचा निलेश भाऊ मगरचा बगीचा आहे वाठोळा येथील. भाऊ एक सांगा तुम्ही, या बगीचाची कंडिशन जेव्हा मी आलो पहिल्यांदा तेव्हा कशी होती, पत्ती काय होती या झाडावर
झाडावर पत्ती खूप कमी होती,
आणि ग्रीनरी कशी होती झाडावर आणि मागल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी माल कसा निघाला?
पिवसटपणा होता, भरपूर चांगला माग निघाला.
चांगला माल निघाला.
हा,
आणि यावर्षी झाडाची कंडिशन कशी आहे?
पत्ती भरपूर आहे झाडावर,
हां, आता तुम्ही खताचं जे नियोजन सांगितलं ते खतं टाकले आहे पूर्ण.
टाकल्या, कंप्लीट केले आम्ही.
आता यांचं खताचं नियोजन पूर्ण झालं आहे. उद्यापासून हे पाणी लावणार आहे झाडांना. आणि तुम्ही यांच्या कडून ऐकू शकता. आपण जे यांना मार्गदर्शन केलं वर्षभरामध्ये, खताचं नियोजन असो, फवारणीचं असो, ड्रिंचिंगचं असो वर्षभरामध्ये, तर त्याचे रिझल्ट काय आले हे शेतकरी आपल्याला सांगतील. जे निलेश भाऊ दिवा निलेश भाऊ आहे मगर त्यांचे दिवाणजी हे सांगतील.
मागच्या मागच्या वर्षी आमच्या झाडावर खूप पत्ती कमी होतं, कमी पत्तीचं प्रमाण भ भरपूर कमी होतं. यावर्षी वरुडचे ते गुरुदेव कृषी सेवा केंद्रवाले आहे, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. मार्गदर्शन केल्यानंतर आम्ही त्यांचं ट्रीटमेंट वापरलं. पाणी ते कसं द्यावाचं, खत कसं द्यावाचं, फवारणी कशी करायची, डाण कसा करायचं, पावसाळ्याचं पाणी बाहेर काढायचं. त्याच्यानंतर झाडावरची येलं काढले, त्यापासून फवारणी घेतली. फवारणी घेतल्यानंतर झाडाची पत्ती खूप वाढली.
हं.
पत्ती वाढल्यानंतर झाडाची क्वालिटी आता दिसतेच तुम्हाला झाडं आता.
बिलकुल बिलकुल राईट.
नमस्कार, मी जश केवटे. मोबाईल नंबर आहे nine zero nine six three six eight seven zero six.